तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मसली शंकरपटामध्ये या आकापूर टीमची जोडी विजयी झालेली आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती आता जाणून घेऊया. तत्पूर्वी सर, आमच्या टीमकडून तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला शुभेच्छा.
सर, परिचय द्या तुमचा.
रमेश काशीराम सोनवाने, आकापूर, तहसील नागभीड, जिल्हा चंद्रपूर.
तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल?
आजच्या जोडीबद्दल म्हणजे काही तेवढे हे हा नाही, हारले ते त्यांचंसुद्धा आपण अभिनंदन करतो आणि जिंकलून आम्ही सुद्धा आपलं अभिनंदन करतो. सगळ्यांच्या, आमचे दोस्त मित्रांचा सगळ्याचा मी अभिनंदन करतो. त्यांना साथ दिले, सपोर्ट केले सगळ्या गोष्टीमध्ये आणि खूप मेहनत केली आम्ही त्या बैलाविषयी खूप आणि त्यांची सोय म्हणजे सगळी जोपासना करून आम्ही खेळ लावलो आणि खेळ जिंकलो.
शंकरपटाचा छंद म्हणजे कधीपासून लागला तुम्हाला?
आम्हाला बचपनापासूनच छंद आहे, आमच्या आजाबापापासूनच छंद आहे. त्याच्यामुळे आमचे आजोबा होते, त्याच्यानंतर आमचे वडील होते, आता आम्ही निघलून. आता मला बचपनापासूनच शौक आहे पटाची. आम्ही बैल पोसलून, बैल बनवलून, आम्हाला हार पसंत नाही.
हा छंद लागल्यानंतर म्हणजे सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
बैल आम्ही पहिल्यांदा बरेच बैल घेऊन असेच म्हणजे हे केलून, पण आम्ही हा आपल्या हातानं बैल घेऊन आम्ही सगळी माहिती म्हणजे पालनपोषण करून त्याचा 8-9 आता 10-11 गेम आम्ही जिंकलून. त्यांना आमच्या घेतलून तेपासून जे आम्ही त्या बैलांना आमचे हार नाही पाहिलं.
म्हणजे कोणकोणत्या शंकरपटामध्ये बैल तुमचे विजय झाले?
आमचे पूर्ण झाडीपट्टीमध्ये आमचे बैल विजय झाले.
तर या बैलांच्या मागे म्हणजे किती मेहनत केली होती या शंकरपटामध्ये विजय मिळवण्यासाठी?
आम्ही आज नाही म्हणल्या तरी 4-5 वर्ष होत आहेत आम्ही या बैलाची मेहनत घेत आहोत आणि तो चार दात असल्यापासूनचा आम्ही त्याची खूप मेहनत घेतलून आणि खूप आम्हाला त्या बिचाऱ्यांना जिंकून दिलं. आम्ही खूप मेहनत केलून. लहान लहान आमचे सगळे, आमचे मामा, आमचे बाबा, आमचे मेहुणे, आमचे मेहुणे, आमचे मामा, आम्ही सगळेच आमना आमचे काही जे काही दोस्त मित्र आहेत ते सुद्धा आम्हाला खूप सपोर्ट केले. आम्ही त्यांच्यासुद्धा खूप धन्यवाद करतो. आमचे मामा आहेत, आमच्या मामाचं सुद्धा धन्यवाद करतो.
तुमची जी टीम होती संपूर्ण, तुमच्या टीमबद्दल काय सांगाल?
हां.
बैलांची सेवा कशा पद्धतीने करत असतात?
आता बैलाची सेवा म्हणजे खूप मेहनत घेतली त्यांना, धुणं पुसणं, सगळे मालिश, त्याला चंदी देणे, दूध देणे, तूप चारणे, हर एक गोष्टी आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतलून त्यांना जे जे सांगितलून ते ते केले आणि खूप मेहनत करून आम्ही जोडी लावून विजय झालो.
हो. आणि आजचे जे ड्रायव्हर होते तुमच्या जोडी हाकलणारे, त्या ड्रायव्हरबद्दल काय सांगाल?
त्यांचेच खूप आम्ही आभारी आहोत. आमच्या ड्रायव्हरचे नाही का खूप आभारी आहोत. आमचे बरेच Minghari मध्ये सुद्धा आमचे बैल होते, त्यांच्याच हातामध्ये होते, त्यांना सुद्धा खूप मेहनत घेतले.
हो.
आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आता त्यांचं नाव मला एक माहीत नाही, पण लांजेवार साहेब आहेत Minghariचे, त्यांचा खूप आम्ही आभारी आहोत.
हां.
त्यांना खूप बिचाऱ्यांना सांगितले असं करा तसं करा, बैलाले असं हे करा ते करा, आम्ही त्या त्या पद्धतीने केलून. आणि हे आमचे ड्रायव्हर आहेत.
तर आजच्या बैलांची म्हणजे ओळख करून द्या, या बैलांचे नाव काय आहे?
आता आम्ही याले आमचे लालू म्हणतो, नाही याला आम्ही धामणाच म्हणतो.
त्याला लालू म्हणतो, धामणा म्हणतो, कारण हा दुसऱ्याचा बैल.
हा राजूभाऊचा बैल हो, राजूभाऊ सेंद्रे, आणि तो काशीराम रामचंद्र सोनवणे हा यांचाच बैल आहे.
हो.
मी त्यांचा मुलगा आहे. आम्ही खूप मला पटाची म्हणला तर खूप शौकच आहे.
हां हां. कधी कधी विजय पण कधी कधी हार पण होत असते.
हो, हो.
तर तेव्हा मनाला कसे सावरत असता?
नाही नाही, आम्ही हार झालून तरी आम्हाला काही तेवढा दुःख नाही आणि विजय झालून तरी आम्हाला तेवढा काही म्हणजे अभिमान नाही. आम्ही हारल्या पार्टीचा सुद्धा अभिनंदन करतो.
तर मग बैलांना आपल्या घरातील सदस्यासारखे पाळता?
हो, आम्ही सगळ्यात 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 म्हणजे आम्ही त्याला आमचा एक सदस्य म्हणून आम्ही त्यांचा खूप हे करतो, त्याची खूप काळजी घेतो.
आम्ही खाद्य देतो, हो, आपण तीन तीन चार चार पायल्या तूप नाही चारू शकत, तर आज आपण त्याला चार पायल्या पाच
जे आम्ही वस्तू नाही घालून ते वस्तू आम्ही आमच्या बैलाला सुद्धा चारलो.
काजू किशमिश लागली, मग
असा आम्ही त्या बैलाला मेहनत करून खूप विजय मिळवून दिले.
पालन करत आहोत.
आम्ही त्याच्या आमच्या बैलाचे खूप आभारी आहोत.
खूप पालन.
तुमचा परिचय द्या, नाव काय आहे तुमचं?
काशीराम रामचंद्र सोनवणे.
सरळ इकडं पुढं पहा.
हा.
शंकरपटाविषयी सांगा.
हा, शंकरपटाविषयी म्हणजे माझ्या वडिलालाच खूप सेवक होती. बैल कसं पालवावे आणि त्या बैलाला मळा असला तर त्या बैलाला कसा मजबूत बनवावा, हे माझ्या वडिलाचीच कला होती. तेच कला आता मी अवगत करून बैल पालवत आहो आणि या पटामध्ये बैलाला खेळात लावत आहोत.
धावाचा आम्ही धावलो. परिचय हो.
तुम्हाला छंद म्हणजे पहिले लहानपणापासूनच लागला?
पहिलेपासूनच, वडिलापासूनच छंद.
पहिलेच्या शंकरपटाविषयी सांगा, पहिले कसा होता पट?
पहिले खूप म्हणजे बक्षिसाचे पटा होते. आमच्या आजोबाला खूप शौक होती पटाची, त्यांना खूप छंद असल्यामुळे नाही का त्यांना कितीतरी बक्षीस असे मिळवून घेतले. ते म्हणजे पहिलं बक्षीस होते ना आपले भांडे वगैरे, असे बक्षीस आमच्या घरी 50 असतील नाही 60 असतील असे आमच्या आजोबा शौक होती. खूप आम्हाला बक्षीस मिळवून दिले आणि हा बैल घेतलून त्यामुळे आम्हालाही खूप बक्षीस मिळवून दिले.
तुमच्या आजोबाबद्दल काय सांगाल? काय शिकलात त्यांच्याकडून?
आता आमचे आजोबा होते तेव्हा आम्हाला तेवढी म्हणजे आम्ही बहुत लहान होतो, ते लवकरच वारले.
ते त्याला शिक्षण वगैरे काहीच नव्हता, ते अनपढ.
पण आम्ही आपल्या म्हणजे लोकांकडून माहिती घेऊन आम्ही त्या त्या पद्धतीनं बैलाची मेहनत घेत गेलो. असं करावं लागते रे आपल्याला, त्या बैलाला असं पाहावं लागते, आम्ही दाणीव चेक करायचे.
हो.
मग आम्ही एखादी बैल पट्टी पाहिलून तर आम्ही बैलाचे फालटी सांगू शकतो का बा, आपण नजरेनं पाहिलून तरी असा फालटी आहे बा. आम्ही हा अभ्यास आपल्याला खूप आहे.
एक हो, सांगा.
आमचे मामा वगैरे खूप आमच्यासोबत खूप मेहनत करू लागतात. हे आमचे मामासुद्धा खूप मेहनत घेतात, सांगतात आम्हाला असं करावं लागते, त्या पद्धतीने करू, या पद्धतीनं करून खूप आम्हाला म्हणजे अभ्यास देतात ते सुद्धा.
आता एक उत्कृष्ट बैलगाडा मालक म्हणून आपल्या शंकरपट क्षेत्रामध्ये म्हणजे काय सुधारणा व्हावी वाटते तुम्हाला?
आणि चांगले इमानदारीनं गेमा लावा, इमानदारीनं गेमा जिकावा, लोकांना फसवणूक न करता, कोणाचं मन न दुखवता त्यांना जोडे लावून आपला विजय मिळवावा, असा माझा सर्वांना आपल्या पटप्रेमी जोडी मालकांना असा माझा आग्रहाची विनंती आहे त्याले, कोणाचा आत्मा दुखवून पैसे जिंकू नये, हा असा माझा म्हणणं आहे. आम्ही आत्मा दुखवून कोणाचा पैसे जिंकलो नाही, आम्ही मेहनत घेतलून बैलाची, मेहनतीनच आम्ही पैसे जिंकलो.
आजच्या जोडीबद्दल काय सांगाल, आजच्या तुमच्या संपूर्ण टीमबद्दल?
आता आमची सगळी टीम होती, त्यांचा खूप मी आभार मानतो. त्यांनासुद्धा खूप आपल्याला मार्गदर्शन केले आणि मार्गदर्शन करून आम्ही त्यांच्या स्वाधीन आम्ही बैल दिले होते, पण आमचाच सगळा रोल होता. लोक म्हणत का राजूभाऊचा आहे, आम्ही म्हणलो राजूभाऊचा रोल नाही आहे, आमचा बैल तो आमच्याजवळ आला, आमचा झाला. आम्ही राजूभाऊचा सुद्धा खूप अभिनंदन करून आम्हाला बैल दिले, आम्ही गेम जिंकलून, आमच्याच बैलामुळे नाही, आम्ही राजूभाऊच्याच बैलामुळे गेम जिंकलो आपण असं म्हणतो.
हो. तर जे प्रेक्षक बघायला आले होते आज तुमचा खेळ, त्या प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना मला आता शांततेनं खेळ बघितले, चांगल्यापणानं पैसे जिंकले, आपण त्यांच्याबद्दल धन्यवाद आहोत. चांगला प्रोसिजर दिले, सांगितले, आपण त्यांचासुद्धा आभार आहोत.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आकापूर टीमचे जे संपूर्ण जे मंडळी होती त्यांची मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, Zadipatti Minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.